नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. नाम फाऊंडेशन व लोकसहभागातून केळघर येथे उभारले शेततळे. केळघर तर्फ मेढा, तालुका जावळी परिसरात पावसाळ्यात सर्वाधिक पाऊस पडतो. मात्र तीव्र उताराची जमीन असल्याने येथे पाण्याची टंचाई जाणवते. त्यामुळे येथील पाण्याचे स्तोत्र बळकट करण्यासाठी नाम फाऊंडेशन व लोकसहभागातून केळघर येथे शेततळे उभारण्यात आले आहे. त्यामुळे पाणी टंचाईची तीव्रता कमी होईल असा विश्वास प्रांताधिकारी सोपान टोंपे यांनी व्यक्त केला आहे. आज नाम फाऊंडेशन व उद्योजक राजेंद्र धनावडे यांच्या माध्यमातून शेततळे उभारण्याच्या कामास प्रारंभ करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी तहसीलदार राजेंद्र पोळ, गटविकास अधिकारी सतीश बुद्धे, केळघरचे सरपंच रवींद्र थल्लक, तलाठी संदीप ढाकणे, ग्रामसेवक शिवाजी निर्मळ, कृषी सहाय्यक श्री चव्हाण, दीपक मोरे, जगन्नाथ पार्टे, सचिन बिरामणे, विश्वास बेलोशे, यशवंत बेलोशे, संकेत पाटील आदींची उपस्थिती होती. जावली प्रतिनिधी संतोष बेलोशेसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.